Hello everyone, happy Diwali in advance. आता मी बनवणार आहे करंजीचं सारण आणि रव्याचे लाडू. तर ह्या दोन्ही रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मग आपण थोड्या वेळातच लवकर आता सुरू करूया सारण बनवायला. त्याचं सामान, साहित्य सगळं मी तुमच्याशी व्हिडिओमध्ये असं असं काम करत जाईन, तसं तसं मी शेअर करत जाईन. ओके, या.
करंजीसाठी लागणाऱ्या सामानामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, वेलची पावडर, खसखस, रवा आणि किसलेलं खोबरं. मी रेडीमेडच किसलेलं खोबरं यूज करते. आणि खोबरं मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि मंद आचेवर थोडंसं हलकंसं तूप घालून मंद आचेवर आपल्याला रवा हलका हलका भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला खमंग भाजून घ्यायचा. फराळ बनवताना रवा हा नेहमी मंद आचेवरच भाजून घ्यायचा, साजूक तुपामध्ये. करंजीसाठी जेव्हा आपण सारण करतो त्याच्यामध्ये तुपाची जास्त गरज नाही लागत. रवा भाजण्यापुरतं तूप घालायचं, असं हलकं सैलसर रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा. रवा भाजून झाल्यानंतर थोडंसं तूप घालून त्याच्यामध्ये खसखससुद्धा भाजून घ्यायची, अशी हलकीशी गरम करून घ्यायची. आणि नंतर हे सगळे जिन्नस एकत्र करून आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या किसामध्ये ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, पिठी साखर आणि खसखस सगळं ॲड करून आपलं सारण रेडी झालेलं आहे. माझ्या हातावर हातामध्ये कॅमेरा पकडता येत नव्हता मला सगळं मिक्स करताना, म्हणून ह्या ज्या पिठी साखरच्या ज्या गाठी आहेत त्या आपण हाताने फोडायच्या आहेत. अशा हाताने त्या क्रश करून घ्यायच्या आहेत. हे बघा, पटकन होतात त्या पिठी साखरेच्या गाठी. आणि हे आपलं सारण खूप सुंदर आहे आणि टेस्टी आहे. आता हे करंजीमध्ये उद्या आपण भरणार आहोत. ओके, सारण हे रेडी. करंजीचं सारण बनवून झाल्यानंतर मी रवा लाडू नाही, आज शेवचे लाडू करून तुम्हाला दाखवणार आहे. शेवच्या लाडूसाठी बेसनचं पीठ सैलसर मळून घ्यायचं आहे आणि ही जी चकती दाखवली तुम्हाला मी त्या पद्धतीने त्या चकतीमध्ये ते पिठा पीठ भरून गरम तेलामध्ये आपल्याला शेव पाडून घ्यायचे.
अशी शेव पाडून घ्यायची आणि जास्त कुरकुरीत नाही तळायची, अशी नॉर्मल थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची.
आणि शेव जास्त गरम नाही करायचे, अशी नॉर्मल फक्त तळून घ्यायचे. अगदी दोन तीन वेळा पलटायचे, कुरकुरीत कडक नाही करायचे ते, कारण आपल्याला लाडू वळवताना मग ती शेव फार कडक झाली की आपले लाडू कडक होतील.
आपल्याला शेवचे लाडू करायचे आहेत ना, त्यासाठी कडक शेव करायची गरज नाही, फक्त ती भाजून घ्यायची.
हे शेवचे लाडू अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने होतात आणि खूप टेस्टी लागतात. दिवाळीमध्ये बेसनचे लाडूचा कंटाळा आला ना तर बे शेवचे लाडू तुम्ही नक्की करून बघू शकता. हे बघा, अशी शेव गरम तेलामध्ये पाडायची आणि फार दो दोन तीन वेळाच फक्त पलटी करून तिला काढून घ्यायची.
मस्त
आणि शेव गरम आहे तोच तिला आपण अशी फ चुरगळून घ्यायची, बारीक करायची तिला.
शेव अशी पाडली की त्याची हाताने अशी चुरगळून घ्यायची.
आणि कारण काय गरम गरम तिचे पीसेस चांगले होतात.
बारीक करायच्या हाताने चुरगळून.
हे बघा, असे छानशी तिला कुस्करून घ्यायची. आता मी एक किलो प्रमाणामध्ये शेव पाडून घेतलेली आहे. आणि आणि इथे माझा व्हिडिओ स्किप झाला. मी पाक तयार करणार करताना व्हिडिओ काढायला विसरून गेले ॲक्च्युली. पाक केल्यानंतर त्याच्यामध्ये ही सगळी शेव अशी भिजवून घ्यायची, हलवून घ्यायचं. गरम आहे बॅटर ते, तोच आपल्याला ते चांगलं फिरवून घ्यायचं आहे, हल ह फिरवून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे.
सॉरी एव्हरीवन, माझ्याकडून पाकाचा व्हिडिओ स्किप झाला. मी तुम्हाला पाकाचं प्रमाण कसं करायचं, साखरेच्या पाकाचं प्रमाण लाडूसाठी, ते तुम्हाला नंतर सांगते. पण पाकामध्ये अशी शेव टाकल्यानंतर ही चांगली व्यवस्थित हलवून द्यायची आणि गरम गरम लाडू बांधायला घ्यायचे. ओके,
लाडू बांधताना तुम्ही पाण्याचा हाताचा थोडं पाण्याचा हात थोडा घेऊ शकता, कारण खूप गरम आहे शेव आणि पाक गरम असल्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि हाताला थोडंसं हलकं हलकं प्रत्येक लाडू वळवताना पाणी घ्यायचा आणि असा लाडू हलकासा वळवायचा, म्हणजे वरतून साखर राहत नाही, लाडू असे क्लिअर दिसतात आणि सुंदर दिसतात.
लाडू बांधून रेडी झालेत. हे बघा, एक किलोच्या मापाने पीठ घेऊन आणि एक किलोला थोडीशी कमी साखर म्हणजे आठशे ग्राम, सातशे ते आठशे ग्राम साखरेचा पाक करून हे असे सुंदर शेवचे लाडू रेडी झाले आहेत.
हे बघा.
कमीत कमी पन्नास नग तर होतात, मी अजून काउंट नाही केले, पण पन्नास तर होणार पक्का. त्यामुळे दिवाळीमध्ये हे लाडू नक्की तुम्ही ट्राय करा. ह्याचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन. ओके, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.